आज माझी चिमणी 6 वर्षाची झाली. एक बाई आपल्या हातात एक फोटो फ्रेम पाहत बोलते, हॅपी बर्थडे केतू. मला माहीत आहे या अभागी आईची तुला कधीच आठवण येत नसणार, कारण घरात तुला प्रेम करणारी, तुझ्यावर माया लावणारी माणसे आहेत ना. ती एकटक फोटो पाहून अश्रू गळत असते. पेपर! तोच बाहेरून आवाज येतो. तशी ती बाई बाहेर पडलेला पेपर लगबगीने आत घेऊन येते आणि घाईघाईत तो पेपर उलगडून पाहायला लागते. जणू त्या पेपरमधून कुणाची तरी खुशखबर तिला मिळणार होती. हेडलाईन्स वाचता वाचता अचानक तिचं कोपऱ्यावरील ठळक अक्षरातील न्यूजवर लक्ष जातं आणि लागोलाग ती न्यूज वाचायला लागते. जिल्हास्तरीय आज होणार निरेत कुस्तीच्या मॅचेस. रणवीर गायकवाड यांच्या कन्यारत्न केतकी गायकवाड यांच्यासाठी असणार खास स्पर्धा, कारण आज अटीतटीचा मुकाबला. ती लागोलाग संपूर्ण बातमी वाचून काढते. रणवीर गायकवाड या नावावर आपलं बोट फिरवते आणि पेपरामधल्या त्या बाप बेटीच्या फोटोंवर आपले ओठ टेकवते. अगं दीपा, जायचं आहे ना आज आपल्याला निरेत? बाहेरून एक पुरुषी आवाज ऐकू येतो. तशी ती आपले अश्रू पुसते आणि पेपरची व्यवस्थित घडी घालून परत टेबलवर ठेवते. अरे शशांक, ये ना घरात. ती त्या पुरुषाला आत यायला सांगते. आजही रडलीस वाटतं आपल्या चिमणीचा फोटो पाहून? तो तिच्या डोळ्यांकडे पाहत बोलतो. नाही रे, मी कशाला रडू, तू बस, मी पाणी आणते. ती बोलून पटकन किचनमध्ये जाते. चहासाठी आधण ठेवते व एक तांब्याभर पाणी घेऊन बाहेर येते. तरीच म्हटलं आज दीपाच्या डोळ्यात पाणी का आलं? शशांक पेपरमधली न्यूज वाचत मोठ्याने म्हणतो. फोटो जो आलाय आपल्या लेकीचा पेपरमध्ये. तो हसून पेपरची आहे तशी व्यवस्थित घडी घालून बोलतो. तिच्याकडून पाण्याचा तांब्या घेतला. हसून ती परत किचनमध्ये जाते. थोडा वेळ उगाच आपला वेळ इकडे तिकडे घालवत ती चहा गाळते व सोबत गुड्डेची बिस्किटे घेऊन हॉलमध्ये येते. तुझं आवरलं ना सगळं? तो तिने आणलेला चहाचा एक कप तोंडाला लावत म्हणतो. शशीही येणार आहे, आपली वाट पाहत आहे. आज चिमणीची कुस्ती बघायला येणार आहे. हो झालंय रे, बस पर्स घेतली की ती निघायचं. शशीला कॉल करून सांग आपण निघतोच आहोत म्हणून. ती हसून आतमध्ये जाते आपली पर्स आणायला. शशांक ही चहामध्ये बिस्किट बुडवून मस्त खात होता. चहा होताच तो कॉल करायला बाहेर पडतो. सोबत तिची भली मोठी बॅगही घेतो. 2 दिवसांसाठी चाललोय की आयुष्यभरासाठी तेच कळेना. तो तिची बॅग उचलत पुटपुटला. तीही मग चहाचा कप स्वच्छ धुवून जागच्या जागी ठेवते. काय रे, काय झालं? आवरून झालं ना तिचं? ती साडीच्या निरा नीट करत बोलते. चल तू बस लवकर, म्हणत तो आपली चारचाकी बाहेर काढतो आणि ती सुद्धा गाडीत बसताच तो शशीकडे गाडी वळवतो. दीपा पुण्यात गेल्या 6 वर्षापासून राहत होती. शशांक व शशी हे तिच्या कॉलेजचे मित्र. शशांकचे कॉलेजमध्ये असल्यापासून दीपावर एकतर्फी प्रेम, पण तिने लग्नासाठी नकार दिला होता, कारण तेव्हा तिला आईच्या विरोधात जाऊन काहीच करायचं नव्हतं.
त्यातच तिची व राणाजींची भेट झाली आणि मग घरच्यांच्या परवानगीने त्यांचं लग्नही झालं. पण हा मात्र अजूनही तिच्या प्रतीक्षेत. तर दुसरीकडे शशी ही शशांकवर एकतर्फी प्रेम करत होती. तिला माहीत होतं की त्याचं दीपावर प्रेम आहे, म्हणून मैत्री कधी तुटू नये म्हणून त्याला आपलं प्रेम कधीच सांगितलं नाही. पण हो, दीपाला शशीचं हे एकतर्फी प्रेम माहीत होतं. ती कित्येक वेळा तिला त्याला सांग म्हणायची, पण तिची हिंमतच होत नव्हती आपले प्रेम सांगायची. आणि त्यामुळे गेली 6 वर्ष ते दोघेही अनमॅरिड, तरीही अशी. तिघेही मग निरेला जायला लागतात आपल्या चिमणीची कुस्ती पाहायला. शशांकने तिला कित्येक वेळा सांगितलं होतं की चिमणीला कायमचं घेऊन इकडेच येऊयात कायमचे, मी सांभाळतो, पण रणवीरपासून ती तिला तोडणार नाही असे तिने स्पष्ट सांगितले. त्यामुळे तोही आता जास्त केतकीचा विषय काढत नसे. पण आज फायनली 6 वर्षांनी तिला पाहायचं आहे हा तिघांना झालेला आनंद चेहऱ्यावरही दोघांच्या हा तिघांनाही झालेला आनंद चेहऱ्यावर तिघांच्याही झळकत होता. दीपाने या दिवशीची वाट कित्येक महिन्यांपासून पाहिली होती. केतूसाठी काय करू काय नको असे तिला झाले होते. त्यामुळे तिने भरपूर कपडे, खेळणी गेल्या महिनाभरापासून खरेदी करून ठेवली होती. ती बॅग ही सोबत घेऊन निघाली होती. शिवाय मनात ओढही निर्माण झाली होती. तात्या, राजवीर, राजश्री आणि मेन म्हणजे रणवीरला पाहायची सुद्धा. नयनाशी लग्न झालं असेल का त्याचं, कसे असतील ते, असे नाना प्रश्न तिच्या मनात सध्या या 2 तासाच्या प्रवासात रुंजी घालत होते. त्यामुळे या दोघांच्या बोलण्याकडे तिचे अजिबात लक्ष नव्हतं. तर इकडे पाडेगावी, तुला किती वेळा सांगितलं आहे की आता रणवीरशी बोलायला जात जाऊ नकोस म्हणून. रूममध्ये येताच तिच्या मागोमाग आलेली तिची मॉम बडबड करत तिच्या मागे येते. मॉम प्लीज, तशी ती कीर्ती हात जोडून आपल्या मॉमला म्हणते, तू तरी आता सुरू करू नकोस. अगं मला वाटलं त्या रणवीरला आपल्या 4 वर्षाच्या मुलाचाही वाढदिवस लक्षात असेल म्हणून मी त्याच्याशी बोलायला गेले होते, तर ह्या कुटुंबाला त्या दत्तक पोरीचंच कौतुक. ती आता पाठ करत ते आपल्या मॉमला. हो आहेच मला कौतुक केतकीचं, आणि का ते तुला चांगलंच माहीत आहे. लग्नाआधी मी तुला स्पष्ट सांगितलं होतं की मी केतकीशिवाय दुसऱ्या मुलाचा विचार करणार नाही. रणवीर भिंतीवर आपला हात आपटत म्हणतो. रणवीर आत आल्याचं पाहून तिची मॉम लगेच बाहेर पडली होती आणि हिची पाठ असल्यामुळे तो दारातच उभा आहे हे तिला समजलं नव्हतं. हे बघ, मी आज तुला शेवटचं सांगतोय, केतकीला काही म्हणायच्या आधी 100 वेळा विचार करायचा, नाहीतर या भोळ्या चेहऱ्यामागे तुझा काळा चेहरा आहे ना तो बाहेर काढायला मला वेळ लागणार नाही. तो तिच्यासमोर एक बोट नाचवत म्हणाला. थोडं पुढे जाऊन परत माघारी तिच्याजवळ आला. आणि हो, माझ्या मुलाचा वाढदिवस कधी असतो ते मला आठवतं बरं का, आणि म्हणूनच आज मी संध्याकाळी त्याच्यासाठी मोठी पार्टी आयोजित केली आहे, तर तेवढं दुपारपर्यंत वाईच्या हॉस्टेलवरून आणण्याचं तजवीज करा. काही झालं तरी तो मला रात्री हजर हवाय. तो सक्त ताकीद देत म्हणाला आणि तिथून निघून गेला.
केतू, चला निरेला जायचं आहे ना, म्हणत रणवीर केतूच्या रूममधून तिला घेऊन दिवाणखान्यात आला. बाबा, श्रीरंगदादा आणि केतन माझी कुस्ती पाहायला नाही येणार? केतकीने कॅडबरी खात खात विचारलं. चिमणे, ते दोघं दुसऱ्या गावात राहतात ना, त्यामुळे ते नाही येणार. पण हो, आज संध्याकाळी तुझा दादा श्री व केतनचा वाढदिवस आणि आज संध्याकाळी तुझा व केतनचा वाढदिवस आपण पार्टी देऊन साजरा करणार आहोत, तेव्हा ते असतील हं. रणवीर तिचे केस नीट करत बोलतो. आज आपण पार्टी करणार आहोत? तिचा प्रश्न ऐकून रणवीरने गालात हसून फक्त मानेने होकार दिला. तसं ती हे पार्टी पार्टी म्हणून ती जोरात ओरडते. तर तिकडे तिची सोकोल्ड बायको केतनची आई तर तिकडे त्याची सोकोल्ड बायको केतनची आई कानात बोट घालते. रागात तिला पाहत असते. तसं नेमकं केतूचं लक्ष तिच्याकडे जातं आणि ती शांत बसते. बरं प्रश्नावली, आता प्रश्न विचारून झाले असेल तर निघायचं का? तोच तात्या आपल्या रूममधून बाहेर पडत बोलतात. तसं ती हो बोलते आणि एक हात बाबाचा व एक हात तात्यांचा पकडून बाहेर पडणार तोच. दही तर खाऊन जा चिमणी, म्हणत राजश्री वहिनी येते आणि तिला दहीचा एक चमचा चारते आणि ऑल the best म्हणत तिच्या गालाचा पापा पण घेते म्हणते. तशी तीही हसत thank you काकी म्हणत वाड्याबाहेर पडते. मग तिघेही राजश्रीला बाय करून केतकीच्या नवीन यशस्वी वाटचालीकडे मार्गस्थ होतात. थोड्याच वेळात तिची कुस्ती चालू होणार होती, पण जास्त टेन्शन रणवीरच्या चेहऱ्यावर पसरलं होतं, जणू त्याचीच महत्वाची कुस्ती होती. केतू, कसलंही टेन्शन घेऊ नकोस, बिंदास कुस्ती खेळ, जिंकू किंवा नको जिंकूस, पण तू तुझा पूर्ण बेस्ट दे. तुला चांगलंच माहीत आहे समोरच्याला कसं घोळत घ्यायचं ते. तो तिला समजावत सांगत होता की स्वतःला समजावत होता त्यालाच माहीत. अरे बाबा, मला माहीत आहे कुस्ती कशी खेळायची ते. Don't worry baby, take a chill baby. ती बाबाच्या कडेवर बसून त्याच्या गालाला हात लावत म्हणते. तात्या तिचं बोलणं ऐकून जोरात हसायला लागले. कूल बाबा, पोरगी म्हणते ना, ते हसत हसत बोलतात. तात्या तुम्ही सुद्धा, तो त्यांच्याकडे बघत बोलतो आणि तिला आपल्या कडेवरून खाली उतरतो. हो ग चिमणे, बाबाला माहीत आहे की या कुस्तीत तूच जिंकणार आहेस म्हणून ते, कारण तू या हिंदकेसरी रणवीर गायकवाड यांची अखरीकार मुलगी आहेस, माझी मुलगी आहेस. पण तरीही जिंकणं महत्वाचं असलं तरी जास्त ताण घेऊ नकोस. तो तिला परत त्याच इन्स्ट्रक्शन देत राहिला. तसं तिने हात डोक्यावर मारून घेतला, तेही बाबा म्हणतच. तेवढ्यात तिच्या नावाचा पुकार होतो तशी ती बाबाच्या पाया पडते. तोही हसून त्याला आता यशस्वी भाऊ म्हणून आशीर्वाद देतो. तेही तीच त्याला आपल्या डोक्यावर हात ठेवून द्यायला सांगते. तसं तात्या अजून हसायला लागतात. तुझी चिमणी आता मोठी झाली आहे रणवीर, तिला उशीर करू नकोस, लवकर आशीर्वाद द्या आणि जाऊ दे तिला रणांगणात. तात्या हसून बोलतात. तसं तोही आपल्या गुडघ्यांवर बसतो. तिचे दोन्ही हात पकडत तिला मिठीत घेतो. यशस्वी भव चिमणे तो म्हणताच ती पटकन आपल्या तात्यांचाही आशीर्वाद घेते. तेही रणांगणात गाजूनच या म्हणून तिला आशीर्वाद देतात आणि ती तिचं रणांगण गाजवायला सिद्ध होते. काय होईल पुढे? 6 वर्षांनी आलेली दीपा आपल्या मुलीला केतूला भेटू शकेन का? रणवीर समोर दीपाला पाहून ॲक्सेप्ट करेन का? केतू ही पहिली कुस्ती जिंकेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत राहा करार एका लग्नाचा. कथा कशी वाटत आहे? आवडत असल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.